संपूर्ण देश मोदी सरकारच्या विकासाने अधिक प्रगत होत आहे. मोदी सरकारला जनतेने स्वीकारले आहे. छत्तीस जिल्ह्यात महायुती समन्वय मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यामुळे रायगडमध्ये आज आनंदाचे वातावरण आहे. नरेंद्र मोदी यांनी जगाचं नाव उंचवण्याबरोबरच भ्रष्टाचारमुक्त भारत करण्याचे काम केले आहे, तर धार्मिक स्थळाला वेगळा दर्जा देण्याचे कामही मोदी सरकारच्या काळात करण्यात आले. आता महायुतीला कोणी थांबवू शकत नसल्याचे आवाहन यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना महायुतीच्या नेते मंडळींनी केले. आगामी येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुतीच्या विजयाचा संकल्प करून महायुतीचे सरकार आणण्यासाठी जिल्हास्तरीय मेळाव्याचे सर्व मित्रपक्ष व घटक पक्षाकडून अलिबाग येथे करण्यात आले होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली खासदार, आमदार, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत रायगड महायुतीच्या दोन खासदार आणि सात आमदारांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी एकत्र येत निर्धार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रायगडचे खासदार सुनील तटकरे, मावळचे खासदार अप्पा बारणे, महाडचे आमदार भरत गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पेणचे आमदार रवींद्र पाटील, कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे, आमदार अनिकेत तटकरे, माजी आमदार धैर्यशील पाटील, माजी आमदार सुरेश लाड, बाळासाहेब पाटील, राजाभाई केनी, विक्रांत पाटील, सतीश धारप, राजा केनी, वैकुंठ पाटील, राजेश मपारा, मिलिंद पाटील, अरुण चाळके, मधुकर पाटील, अविनाश कोळी, प्रमोद घोसाळकर, विजय मोरे, संतोष भोईर, चंद्रकांत कळंब, प्रीतम मुंढे तसेच आरपीआय महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या पद्धतीने अनंत गीतेने शिवाजींच्या एका मेळाव्यामध्ये भाषण केलं, भारतीय जनता पक्षाच्या बद्दल तर त्याने एक जो शब्द प्रयोग केला, माझ्यासारखा सुसंस्कृत माणूस तो शब्द या व्यासपीठावर तुम्ही बोलू शकत नाही. अरे आठ वेळा अनंत गीतेने निवडणुका लढवल्या, त्या आठही वेळेला भारतीय जनता पक्षाच्या सोबत त्यांनी त्या निवडणुका लढवल्या. एक्याण्णवची निवडणूक असेल, शहाण्णवची असेल, अठ्ठ्याण्णवची असेल, नव्याण्णवची असेल, दोन हजार चारची असेल, दोन हजार नऊची असेल, दोन हजार चौदाची असेल, दोन हजार एकोणीसची असेल, या सगळ्या निवडणुका भारतीय जनता पक्षाच्या बरोबर त्यांनी निवडणुका लढवल्या. चौदा ते एकोणीस मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते केंद्र सरकारमध्ये मंत्री होते आणि अटलजींच्या सरकारमध्ये सुद्धा ते मंत्री राहिलेले होते. आणि आज भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने बोलतात, परवा तर त्यांनी कुठल्या तरी मेळाव्यामध्ये दर्पोक्ती व्यक्त केली की भारतीय जनता पक्षाला नेस्तनाबूत केल्याशिवाय अनंत गीते गप्प बसणार नाही. गीतेंचा इतिहास कच्चा आहे. चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधींच्या सहानुभूतीच्या लाटेवरती ज्यावेळेला देशभरामध्ये राजीव गांधींना सर्वाधिक बहुमत मिळालं, त्याला भारतीय जनता पक्षाच्या फक्त दोन जागा आल्या होत्या. त्या दोन जागा भरून आज भारतीय जनता पक्ष या देशातला सर्वाधिक असलेला पक्ष त्या ठिकाणी बदल होतो. कुठला पक्ष नेस्तनाबूत होऊ शकत नसतो. विचाराची लढाई त्या ठिकाणी होऊ शकत असते, पण विचाराच्या लढाईपेक्षा व्यक्तिगत लढाईचं स्वरूप त्या ठिकाणी ज्या पद्धतीने दिलं जातं त्याला उत्तर देण्याची भूमिका आपल्याला सर्वांना त्या पद्धतीने घेण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणात आहे. सांगितलं की निवडणुका येतात जातात. बऱ्याच शेटणी उल्लेख केला या ठिकाणी की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदारांना पूर्णपणाचं पाठबळ मिळेल, विधानसभेला काय होईल? बघा, या जिल्ह्यामध्ये बदलती भूमिका कशी राहत राहिली, तुम्ही सगळेजण या व्यासपीठाची बसलेले साक्षीदार आहात. या जिल्ह्यामध्ये प्रशांतजी तुम्ही सगळेजण आहात. आत्तापर्यंत लोकसभेचा शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार कधी नव्हता असं नव्हतं. एकोणीसशे बावन्न सालापासून संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था निर्माण झाल्यापासून या जिल्ह्यामध्ये आलटून पालटून काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष निवडून आला. पण त्यावेळच्या आणि आजच्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाला दोन हजार नऊ सालामध्ये लोकसभेची निवडणूक लढण्याची हिंमत झाली नाही. बघा, मी सांगतो तो इतिहास प्रत्येकाने त्या ठिकाणी आठवण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा आज लोकसभेच्या निवडणुकीच्या रंगात शेतकरी कामगार पक्ष लोकसभेच्या निवडणुकीपासून बाहेर गेला, तो दोन हजार नऊ सालामध्ये बाहेर गेला. बघा, आठवा.
प्रत्येकाला आमची अधिक कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही सगळे एकत्र खाली जर एकत्र जमा झाले तर हिंमत ना. मगाशी धैर्यशील दादांनी फार मोठा अभ्यास करून आलाय, कळलं मला ते आठशे ग्रामपंचायती वाड्यावरच्या सगळं त्यांनी सांगितलं, त्यांना आपण ऐंशी पण ग्रामपंचायती घेऊन देऊ शकत नाही. जर आपण तिन्ही जर पक्षाचे लोक एकत्र झालो तर एकही नगरपंचायत एकही नगरपालिका आपण त्यांना घेऊन देऊ शकत नाही आहे. महानगरपालिकेमध्ये त्यांना आपण घुसखोरी करू शकत नाही आहे. पण कधी आम्ही सेनापती म्हणून काम करतोय, जर आमच्या पाठीमागे आमचा सैनिक जर एकत्र असलं तर काय होऊ शकतं याचं उदाहरण राजे शिवछत्रपती महाराज. थोडे मावळे होते पण निष्ठावंत होते, मनासारखे होते, जीवाला जीव देणारे होते. छत्रपती उगत झाले नाही. जेव्हा काही मावळ्यांनी जीवाला जीव दिला म्हणून करता राजे छत्रपती झाले आणि बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ झाले. जर खरोखरच आपल्याला या देशात आणि या राज्यात जर युतीचं सरकार आणायचं असेल तर आमचं फाउंडेशन आहे ग्रामपंचायत. आमचं ग्रामपंचायत जर व्यवस्थित आल्या तर आम्ही ग्रामपंचायतीतल्या पंचायत समिती जिल्हा परिषद आणू शकतो. पंचायत समिती ग्रामपंचायत पंचायत समिती जिल्हा परिषद आल्या तर आम्ही नगरपालिका नगरपंचायतीमध्ये ते लक्ष देऊन आणू शकतो आणि त्या आल्या तर आम्ही महानगरपालिका आणू शकतो आणि महानगरपालिका ह्या सगळ्या आल्या तर आम्ही सगळे खासदार आणू शकतो आणि सगळे आमदार पण आणू शकतो. जसे सातच्या सात इथले आमदार आहेत आणि दोन खासदार आहेत, हे पण आपण मोठ्या संख्येने फरकाने निवडून आणू शकतो. घ्या जबाबदारी, आज आपले सात आमदार आहेत ना, आम्ही जबाबदारी घेतो प्रत्येक आमदार. आम्ही सांगतो आमच्या दक्षिण रायगडच्या मधून, आमच्या महाड मतदारसंघामधून जो आम्हाला मागच्या वेळेला एकवीस हजारचा जो लीड मिळाला होता तो या वेळेला जर आपण तिन्ही पक्ष जर एकत्र असलो तर कमीत कमी पस्तीस हजार लिहून ठेवा, पस्तीस हजारचा लीड आम्ही आमच्या या महाड विधानसभा मतदारसंघातून आपल्याला देऊ शकतो, जे खासदार असतील आपले ते. मग राहिले आमच्या आमदारकीची तर खासदार झाल्यानंतर मग तुम कोण और हम कोण असं पण होता कामा नये, कारण खासदारांना निवडून आणताना जर आमच्याकडनं काय चूक झाली, खासदारांना निवडून आणताना जर आमच्याकडनं चूक झाली तर मग त्याचे जबाबदार आम्ही आहोत, हे तुम्हाला आम्ही सांगतो. कारण ज्या रायगडच्या पायथ्याला असणारा हा एक मावळा आहे, अरे ज्याने मंत्रिपदावरती आम्ही बाजूला सारून आम्ही त्या आता तुमच्या बरोबर जे राहतोय त्यामध्ये एवढा आम्ही विचार नाही केला. मुख्यमंत्री आमचे आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, आमचं सरकार आहे, त्यामध्ये आम्हीच मंत्री आहे म्हणून आम्ही काम करतोय. <clears throat> आज जे काय आपले पालकमंत्री येणार होते, आदित्य येणार होत्या, पण त्या दोघांना दोन्हीकडे जबाबदारी दिली आहे आणि म्हणून ही आता आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आमची एकच विनंती आहे माझ्या <clears throat> तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, तुम्हाला कुठलीही अडचण असेल त्यासाठी हे व्यासपीठावर बसलेले आम्ही सगळे मंडळी तुमच्या बरोबर.
साक्षीदार आहात, कारण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशा युतीमध्ये आपण निवडणुका लढलो. त्यानंतर सरकार बनतेवेळी महाआघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी बनलं. दोन अडीच वर्षाचा दोन वर्षाचा काळ गेल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये बदल झाला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग मगाशी मी सांगितलं की राजकारणामध्ये बदल होतच असतो, म्हणजे सगळे साक्षीदार या मंचावरती निश्चित आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये खऱ्या अर्थाने प्रगतीचा मार्ग स्वीकारला असेल तर आपण सगळ्यांनी विशेषतः आज तीन महत्त्वपूर्ण पक्ष आणि बारा घटक पक्ष यांनी एकत्र येऊन येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या सगळ्या निवडणुका असतील त्या एकत्रपणे जाण्यासंदर्भात आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे. आपल्याला या संदर्भातलं मार्गदर्शन निश्चित मिळेल. परंतु येणारी लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा स्वायत्त संस्था निवडणुका असतील, त्यामुळे जे काय मागं घडलं बिघडलं ते विसरून जाऊन खऱ्या अर्थाने एक दिलाने हातात हात घालून आजपासून खऱ्या अर्थाने या रायगडच्या परिवर्तनामध्ये किंबहुना विकासाला गती देण्यासाठी सगळे मतभेद विसरून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने लोकांना न्याय देण्याची भूमिका केली पाहिजे. या जिल्ह्यामध्ये आपल्या व्यतिरिक्त पक्ष उरलेच नाहीत असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे, कारण त्यांच्यामध्ये कुठलीही क्षमता राहिलेली नाही आहे. विरोधाला विरोधक अशा पद्धतीने चर्चा नेहमीच करतात, आरोपाला प्रत्यारोप निश्चित करतात, परंतु त्यांचा कुठेही विचार करण्याची आता गरज नाही आहे, कारण हा मंच खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा साक्षी आहे असं मी निश्चित सांगेन. आपल्याला अनेक मान्यवरांच्या या ठिकाणी मार्गदर्शन ऐकायचं आहे, परंतु मुख्यालयातला आमदार म्हणून पुन्हा एकदा मंचावरील सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित सर्व या जनसमुदायाचं मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्ष ते देशाचं नेतृत्व कधी देखील करू शकणार नाही. मी देशाच्या लोकसभेमध्ये त्यांना सगळ्यांना जवळून अनुभवले, पाहिलेले. त्यांच्याकडे क्षमता देशाचं नेतृत्व करण्याची बिलकुल नाही आणि ते करू देखील शकणार नाही. आणि म्हणून आपला नेता, आपला पक्ष, आपले घटक पक्ष या सगळ्यामध्ये काम करत असताना एक चांगला विचार घेऊन या देशाचं नेतृत्व करू शकतील. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, अन्य निवडणुका असतील, या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला आपलं मनोमिलन प्रामुख्यानं व्हायला पाहिजे. आपण जर एकत्रपणे आलो नाही, आपलं मिलन मिलन जर झालं नाही तर निवडणुकीला त्याचा फायदा हा विरोधक घेतील. आणि म्हणून या निवडणुकीच्या माध्यमातून ही पूर्वसंध्येची ही तयारी, आपल्या विचाराची, आपला विचार एक व्हायला पाहिजे, आपण एका विचारानं एकत्रपणे आलो पाहिजे, तरच येणाऱ्या निवडणुकीला आपण सामोरं जाऊ. मी खास करून केंद्रीय नेतृत्वाला मनस्वी धन्यवाद देईन. गेल्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये रेल्वेचं, विमानतळाचं, रस्त्याचं जाळं निर्माण करण्याचं काम केलं. अनेक योजनांचा उल्लेख माझ्या अगोदरच्या आमदार महोदयांनी केलेला, मी त्याच्यामध्ये खोलामध्ये जाणार नाही, परंतु आपण जेवढे पक्ष एकत्रपणे काम करतो त्या कार्यकर्त्यांचं मिलमिलन व्हावं. आपण एकत्रपणे येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या मनामध्ये किंतु परंतु राहू नये या दृष्टिकोनातून आज राज्यभर छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी सर्व मेळावे पार पडतात. आणि म्हणून आपण पुढे जात असताना मान्य नेतृत्वाने दिलेला विचार, नेतृत्वाने दिलेला संदेश सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून आजचे मेळावे होतात. अधिक न बोलता तुम्हाला सर्वांना.
परंतु ह्या योजना पूर्ण कशा कराव्यात, या तळागाळात कशा पोचाव्यात आणि त्या तळागाळात पोचवण्यासाठी आज मोदी साहेबांनी जे दिवसांतून चोवीस तासांतून अठरा ते वीस तास न झोपता काम करणारा असा पंतप्रधान आपल्याला मिळालेला आहे. या पंतप्रधानाची जेवढी वाहवा कराल तेवढी अपुरी आहे. या पंतप्रधानाला दुसरं काही लागत नाही, फक्त एकच, लोकांच्या पर्यंत शेवटच्या पर्यंत या योजना पोचाव्यात. आणि म्हणून आपल्याला सांगतोय खासदार साहेब, आपल्याला आज जरी नारा दिला असेल चाळीस पंचेचाळीस प्लस, मला वाटते अठ्ठेचाळीस सुद्धा खासदार निवडून येऊ शकतील अशी परिस्थिती आहे. आज मोदी साहेबांशिवाय कोणी मत देणार नाही. मोदी हे सर्वश्रेष्ठ आहेत आणि आज आपल्याला या ठिकाणी आपण बसलोय, पुढच्या दृष्टीने आपल्याला ह्या खासदारांना निवडून आणायचं आहे, पुढच्या वेळी आमदारांना निवडून आणायचं आहे आणि आपल्याला त्या तिथं रायगड जिल्हा परिषदेवर हा तिरंग तीन पक्षाचा झेंडा तिथं लागला पाहिजे. हे काम येत्या काळात करायचं आहे आणि म्हणून आपली मनं एक एक संघी झाली पाहिजे, एका विचारानं आली पाहिजे. या विचारानं येण्यासाठी आपण सर्वजण इथे या जमलो आहात. याचा उपयोग आपण सर्व पुढच्या दृष्टीनं मनं आपली एक संघ झाली पाहिजे अशा दृष्टीनं मी.
जनतेपर्यंत त्या योजना पोहोचल्या पाहिजे. लाभार्थी म्हणून त्याला जे मिळणं अपेक्षित आहे ते पोहोचवण्यासाठी सरकारी यंत्रणा, कार्यकर्ते यांनी जीवाचं रान केलं पाहिजे, याच्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आग्रह असतो. आणि म्हणून आपण पाहू शकलो, या जनधन खात्याचा उल्लेख केला गेला, उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर, शौचालय, प्रधानमंत्री आवास योजना, अशा एक नाही अनेक योजना आपण सांगू शकू. उमाताईंनी या ठिकाणी बोलताना सांगितलं की जशा पद्धतीनं आपल्याला आता महिलांच्यासाठीच्या अनेक योजना आता आदितीताई यांच्या नेतृत्वाखाली नव्यानं सुरू झाल्या, तशाच पद्धतीनं प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजना या परिसरामध्ये, या संपूर्ण देशभरामध्ये नव्यानं सुरू झाल्या आहे. उज्ज्वला योजना असेल, मातृवंदन योजना असेल, इंद्रधनु टीकाकरण योजना असेल, महिलांपर्यंत प्रचंड प्रमाणामध्ये या योजना मोठ्या प्रमाणात पोहोचत आहेत. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नव्यानं संसदेचं उद्घाटन केलं आणि त्या माध्यमातून सगळ्यात पहिलं बिल जर कुठलं पास झालं असेल ते महिलांच्या आरक्षणाचं. आणि दोन हजार एकोणतीस साली देशाची लोकसभा असू द्या किंवा देशातल्या विधानसभा असू द्या, महिलांना तेहतीस टक्के आरक्षण आता त्या ठिकाणी मिळेल आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महिला शक्ती ही अधिक बळकट होताना आपण पाहू शकू. मला आनंद आहे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब हे योजनांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारशी तितकीच ताकदीची स्पर्धा करतायत. पंतप्रधानांनी एक योजना आणली, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना. त्या माध्यमातून ज्याच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे त्याला पाच लाखापर्यंतचा उपचार मोफत मिळतो. शिंदे साहेबांनी राज्याची सूत्र हातात घेतली आणि महाराष्ट्र सरकारनं महात्मा फुले योजनेला नवा चेहरा दिला. आणि आता आपण पाहू शकू, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असू द्या, केशरी असू द्या, पांढरं असू द्या, पण आता पाच लाखापर्यंतचे उपचार सर्वसामान्य जनतेला हे आता मोफत मिळू शकतात ते महा महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून. खऱ्या अर्थानं ही विकासाची स्पर्धा आहे. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेला या सरकारी योजनांचे लाभ पोहोचवण्याची स्पर्धा आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही आम्ही कार्यकर्ते हे ज्या वेळेला आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून, राज्याचं नेतृत्व असेल, जिल्ह्याचं नेतृत्व असेल, यांच्या माध्यमातून विकासाची कामं मागतो की आमच्या तालुक्यात कामं आली पाहिजे, आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे, वाडीचा, आदिवासी वाडीचा विकास झाला पाहिजे. त्यावेळेला जो सार्वजनिक विकास होतोय त्याच वेळेला आमच्या प्रत्येक घरामधल्या सर्वसामान्य लाभार्थ्यांपर्यंत त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या योजना देखील पोहोचल्या पाहिजे, याची सुद्धा खबरदारी तुम्ही आम्ही सर्वांनी घेण्याची आवश्यकता आहे. राजकीय पटलावरती आपण व्यासपीठावर पाहू शकू. तर निश्चितपणानं आज या रायगड जिल्ह्यामधल्या समोरच्या प्रत्येक विरोधकाला धडकी भरेल अशा पद्धतीचं चित्र या मंचाच्या माध्यमातून मला खात्री आहे आमचे सर्व पत्रकार सहकारी हे जे मांडतील त्यावेळेला सर्व राजकीय विरोधकांना नक्कीच त्याची धडकी भरेल. पण आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये ताकदीनं या ठिकाणी त्या प्रत्येक गावागावातल्या सर्वसामान्य माणसासाठी हे सरकार कसं उपयोगी पडतंय हे जेव्हा पोहोचू शकू त्यावेळेला खऱ्या अर्थानं येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आम्ही यशस्वी ठरू शकणार आहोत. मी सुरुवातीला उल्लेख केला, सात आमदार या ठिकाणी या रायगड जिल्ह्यामध्ये आज महायुतीचे आहेत. आमच्याबरोबर धैर्यशील पाटील जी आहेत की ज्यांनी पेण विधानसभा लढवलेली होती, आमच्याबरोबर सुरेश भाऊ आहेत की ज्यांनी कर्जत विधानसभा लढवली होती. आज या सगळ्या ताकदी आणि शिवसेनेची ताकद आहे, राष्ट्रवादीची ताकद आहे, या सर्व ताकदी जेव्हा एक सुरामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली एक दिलानं एक विचारानं पुढे चालतील त्यावेळेला निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये आपल्याला कोणी थांबवू शकणार नाही. कदाचित मगाशी बोललं गेलं या ठिकाणी, कदाचित विचाराची शैली आपली वेगळी असेल, पण जेव्हा एका ध्येयानं प्रेरित होऊन आपण पुढे जाऊ तेव्हा निश्चितपणानं हा रायगड जिल्हा आपल्या आणि केवळ आपल्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय थांबणार नाही याची खात्री या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.